साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नवी मुंबई येथील चेन स्नॅचिंग प्रकरणातील आरोपी गजाआड, पाच लाखांचा मुद्देमाल जप्त. नवी मुंबईतील कोपरखैरणे पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या चेन स्नॅचिंग प्रकरणात पोलिसांना मोठे यश मिळाले असून एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. पकडलेला आरोपी ऋत्विक मोरे असून त्याचा साथीदार रेहान खान सध्या फरार आहे.
पोलिसांच्या माहितीनुसार या दोघांनी चेन स्नॅचिंगच्या दोन वेगवेगळ्या घटना घडवल्या होत्या. या गुन्ह्यामध्ये त्यांनी एकूण तीन लाख ऐंशी हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले होते. तसेच गुन्ह्यात वापरलेली एक लाख वीस हजार रुपये किमतीची दुचाकीही पोलिसांनी जप्त केली आहे. अशा प्रकारे एकूण पाच लाख रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. कोपरखैरणे पोलिसांनी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचून आरोपी ऋत्विक मोरे याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून गुन्ह्यातील दागिने व दुचाकी जप्त करण्यात आली. तर दुसरा आरोपी रेहान खान याच्या शोधासाठी पोलिसांचे पथक वेगाने काम करत आहे. या कारवाईमुळे परिसरातील चेन स्नॅचिंगच्या वाढत्या घटनांना आळा बसण्यास मदत होईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. पुढील तपास कोपरखैरणे पोलीस करत आहेत.